नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया तांदळाची खीर. साधी, सोपी आणि झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे आणि लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक अशी ही खीर असते. यात आपण गुळा गूळ टाकलेला आहे, साखरचा यूज केलेला नाही आहे. तर चला आपण बनवूया आणि काय काय लागतं यासाठी बघूया. तांदूळाची खीर बनवण्यासाठी बघा आपण तांदूळ घेणार आहात. जो तुमच्या घरात असेल तो तांदूळ त्यासाठी चालतो. अर्धी वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे गोड लागतं त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. इलायची, हिरवी इलायची घेतलेली आहे मी चार. यासोबत बघा काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहे आणि पिस्ता घेतलेला आहे. दूध या ठिकाणी आपण यूज करणार आहोत आणि सोबतच आपण तुपाचाही यामध्ये वापर करणार आहोत. तर चला आता सर्वात आधी आपण तांदूळ धुवून टाकू. तांदूळ छान आपण आता धुवून घेतला. आता यामध्ये पाणी ॲड करून आपण याला शिजायला टाकूया. छान असा मऊसर आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने छान आपल्याला हे तांदूळ एकदम सुंदर असा गाळ असं शिजवून घ्यायचं आहे. यात मीठ वगैरे काहीच ॲड आपल्याला करायचं नाही. राईस बघा आपला छानपैकी शिजलेला आहे. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करते. पाणी ॲड केल्यानंतर आपण यामध्ये काय करूया, आता गूळ ॲड करून देऊया. गूळ टाकून छानपैकी आपला तांदूळ आपल्याला आता शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे गूळ छानपैकी आपल्या याच्यात मिक्स होऊन जाईल. आणि तांदूळ शिजेपर्यंत आपण दूधही आपलं तपायला टाकलेलं आहे.
छान याला बारीक गॅसवर आता पाच मिनिटंभर आपण उकळूया. दूध तपेपर्यंत आपण इलायचीला छान असं कुटून घेऊया अशा पद्धतीने. बघा, तर आपलं हे तांदूळ छानपैकी झाले. आता आपण याला गॅस बंद करूया. याचा दुधालाही छान उकळा आले आहे, हे पण आता बंद करूया आणि साईडला काढून घेऊया. काजू बदाम बघा आपण असे छान असे बारीक करून घेतलेले आहेत. कढईमध्ये आपण आता तूप ॲड करूया. तूप छानपैकी मेल्ट झालं की त्यामध्ये आपण इलायची टाकूया, काजू, बदाम आणि पिस्ता ॲड करून छानसं असं लालसर होईपर्यंत आपण यामध्ये तळून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजूनही यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करू शकता. ते छान झाल्यानंतर आता आपण आपला शिजलेला तांदूळ यामध्ये ॲड करूया.
तर यामध्ये आपण दूध ॲड करूया. गॅस आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. छान हळूपैकी याला उकळू द्यायचं आहे. मंद आचेवर आता आपल्याला आपली खीर उकळून घ्यायची आहे. हे बघा, आता छानपैकी याला आता बारीकशी उकळी आलेली आहे. आपण जास्त वेळ अशी उकळू द्यायची नाही आहे, पाच ते दहा मिनटं अशी भरपूर होते उकळलेली. आता आपण हिला गरम गरम अशी सर्व करूया. खायला एकदम टेस्टी, झटपट तयार होणारी आणि पौष्टिक अशी ही तांदळाची खीर आहे. तर अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक शेअर करायलाही विसरू नका. Thank you for watching.